आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास, वैशालीताई सुर्यवंशी आणि अमोल शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. Pachora (जळगांव) दिनांक एकवीस जुलै रविवार रोजी पाचोरा शहरातील गाडगेबाबा नगर, जुना अंतुर्ली रोड परिसरातील उबाठा शिवसेनेचे वैशालीताई सुर्यवंशी आणि भाजपाचे अमोल शिंदे समर्थक कार्यकर्त्यांनी पाचोरा भडगाव मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार भूमिपुत्र कार्यसम्राट आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करून आमदारांच्या निवासी शिवसेना कार्यालयात शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. आमदार किशोरआप्पा पाटील यांनी प्रवेश घेणाऱ्या कार्यकर्त्यांचे भगवा मफलर टाकून उत्स्फूर्त स्वागत केले. तसेच आगामी विधानसभेच्या होणाऱ्या निवडणुकीत मतदारसंघात अभूतपूर्व सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने आणि पुन्हा तिसऱ्यांदा भगवा फडकविण्यासाठी जोमाने काम करण्याचे आवाहन केले. या प्रसंगी माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष संजय गोहिल, शिवसेना उपजिल्हाप्रमुख किशोर बार बारवकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, माजी उपनगराध्यक्ष बंडू चौधरी, स्वीय सहाय्यक राजेश पाटील, शहर प्रमुख सुमित सावंत, सागर पाटील, प्रवीण ब्राह्मणे आदी उपस्थित होते.